आई चा प्रियकर आवडीचा म्हणून तिचा खून केला आणि तिची कार रेतीत अडकली नसती तर त्यांच्यासोबत असते. तिच्या आई चा प्रियकर तिच्यापेक्षा दुप्पट वयाने मोठा होता, पण तो तिला आवडायचा आणि ती त्याच्या प्रेमात पडते. पण एके दिवशी त्या दोघाला त्यांची आई पकडते, म्हणून ती तिच्या आईला मारून टाकलं आणि ती यांच्या दोघात प्रेमात अडथळा बनत होती. जर त्यांची कार त्या दिवशी समुद्रकिनारी वाळूत अडकली नसती तर ते दोघं आज सोबत असते. पोलिसांनी पकडल्यानंतर टीनाने हे सांगितलं. टीना अल्पवयीन आहे आणि सध्या बालकारागृहामध्ये आहे. एका काउन्सिलरच्या मदतीने बीबीसीने तिच्याशी संवाद साधला. तिची ओळख गुप्त ठेवण्यात आली आहे आणि टीना आणि तिच्या कथित प्रियकर योगेश जोटिया यांना मुंद्रा सागरी पोलिसांनी अटक केली आणि त्यांच्यावर 38 वर्षीय गीतांचा बदललेलं नाव हे खून केल्याचा आरोप आहे. त्यांनी तिचा मृतदेह कच्छजवळच्या हमीरमोर समुद्राजवळ समुद्रात फेकून दिल्याचेही आरोप आहे. आणि गीताची अल्पवयीन मुलगी टीना आणि योगेश जोटिया आणि नरेन जोगी यांना या प्रकरणी CrPC कलम 154 आणि भारतीय दंडसंहिता कलम 102 आणि 102 120 ब अंतर्गत अटक केली आहे. पोलिसात तपासणी अंतात लक्षात आलं की गीतेश आणि योगेश कथित बाह्यसंबंध होते, पण तिची मुलगी टीना त्यांच्याकडे आकर्षित झाली आणि योगेश आणि टीनाच्या प्रेम प्रकरणाबद्दल टीनाच्या आईला म्हणजेच गीताला कळल्यानंतर त्या दोघांनी मिळून गीताचा खून केला आणि त्यांना कट रचून तिला ठार केलं, पण एका चुकीमुळं पकडले गेले. गीता अहमदाबादमध्ये लहानाची मोठी झाली आणि तिच्या घराजवळच राहणाऱ्या एका महिलेने BBCला आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल सांगितलं. गीताचा जन्म गरीब कुटुंबात झाला होता आणि तिचे घरचे लोहरकाम करायचे. तिला लहानपणापासूनच हे काम करावं लागत असत. आणि तिच्या शेजारी राहणाऱ्या महिलेने सांगितलं, गीताचं लग्न किशोर वेकारिया या मजुराच्या ठेकेदाराशी लग्न झालं. या दाम्पत्याला 4 मुलं झाली आणि 3 मुलं आणि 1 मुलगी. पण नंतर त्यांचा घटस्फोट झाला आणि गीता आपल्या बहिणीकडे कच्छमध्ये राहायला गेली. तिकडे पोहोचल्यानंतर ती एका मजुराच्या प्रेमात पडली आणि त्यांचं नाव जितेंद्र भट. दोघेही बांधकाम कामगार. मग दोघेही कामावर सोबत जायचे. मग त्याच्यामुळे त्यांच्यात प्रेमसंबंध झाले. आणि गीता त्यावेळी गीतांची 2 मुलं, एक 6 वर्षाचा आणि एक 8 वर्षाचा मुलगा तिच्याबरोबर राहत होते. जितेंद्र आणि गीताने या मुलांना एकत्र वाढायचं ठरवलं आणि 9 वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालं. पण त्यांच्या सुखी संसारात एक वेगळं वळण आलं. जितेंद्र भट हा त्रासिक दिवसांची आठवण सांगत म्हणतात, माधापारमध्ये आम्ही रंगाचे काम करत होतो आणि तिथेच आम्हाला योगेश जेटिया भेटला आणि त्यांची बायको नजरानजर झाली. मी कामावर जायचो तेव्हा लपून भेटायचो आणि टीना माझ्यापासून लपवून ठेवायची. पुढं काय झालं याच कहाणी सांगताना जितेंद्र म्हणतं, गीताचं आणि योगेशचं प्रेम प्रकरण सुरू झालं तेव्हा तर तिने टीनालाही जाळ्यात ओढायला सांगितलं आणि तिचीही योगेशच्या प्रेमात पडली. त्याने दोघी आणि आई मुलीशी प्रेमसंबंध ठेवायला सुरुवात केली आणि जितेंद्र यावरून गीता आणि टीनात भांडणं झालं. ते म्हणतात, मी 10 जुलैला कामावरून परत आलो तेव्हा मला टीनानं सांगितलं की गीता अंजरला गेली आणि दुसऱ्या दिवशी टीनाही तिच्या मावशीकडे जाण्यासाठी निघाली. 20 दिवस उलटून गेले तरी जितेंद्र माधापार पोलीस स्टेशनमध्ये गीता हरवल्याची तक्रार दाखल केली नव्हती. एके दिवशी मांद्रा बंदराजवळ सापडलेले एका मृतदेहाचे फोटो माधापार पोलीस स्टेशन दाखवण्यात आला.
तेव्हा लक्षात आलं की गीताचा मृत्यू झाला आणि की गीताच्या कपड्यावरून तिची मृताची ओळख पटली आणि गीताच्या काळ्या रंगाच्या घागऱ्यावरून तिला ओळखलं गेलं आणि तिच्या गळ्यातील चेन, हार आणि लॉकेट पाहून तिला कळलं की ही गीताच आहे. बांद्रा पोलीस स्टेशनच्या उपनिरीक्षणमध्ये जडेजा केसमध्ये माहिती देताना म्हणतात, 13 जुलैला एका अज्ञात महिलेचा मृतदेह हमीरखेरा आणि खेड्याजवळ सापडला. हा अगदीच किरळ विरकळ लोकांमध्ये भाग होता आणि मृतदेहाचे ओळख पटण्याचे प्रयत्न अयशस्वी ठरले. पण कच्छमधल्या सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये फोटो पाठवला आणि शेवटी 17 दिवसांनी मृतदेहाची ओळख पटली. जिथे मृतदेह सापडला तिथे फक्त मच्छीमार आणि गुराख्यांची ये जा असत. त्यावेळी पोलिसांनी काही माग लावला नव्हता, पण तिथल्या मोबाईल टावरचा डेटा काढल्यानंतर नवीन माहिती समोर आली. PSI Jadeja म्हणतात, आम्हाला कळलं की नाही दिवसापूर्वी की काही दिवसापूर्वी नरेन जोगी नावाच्या एका तरुणाला रात्री 3 वाजून 28 मिनिटांनी या भागातून फोन केला गेला होता. पोलिसांनी बोलताना सांगितलं की मापारहून योगेश वॅगन कार आणि कारमधून इथे आला व त्याची गाडी वाळूत अडकल्याने त्याने मला रात्री फोन केला आणि त्याला मदत करताना मला दिसलं की त्याच्या गाडीत एक अल्पवयीन मुलगी आहे. पोलिसांनी नरेश जोगीला कॉल डिटेल्स काढल्यामुळं कळलं की त्याने 10 जुलैला त्याला योगेश जोटिया फोन केला होता आणि पोलिसांना दिलेल्या जबाबात नरेशने सांगितलं की योगेश त्यांची प्रेयसीची गीता आणि त्यांची मुलगी टीनाला घेऊन फिरायला भागात आला होता आणि मीही त्यांच्यासोबत गेलो. तिथं गीता आणि योगेशचं भांडण झालं आणि तिने गीतासोबत त्याचे प्रेम संबंध संपुष्टात आणण्यासाठी सांगितले. हे लोक पुढे एका निर्जन स्थळी गेले आणि गीताचा खून केला आणि तिला समुद्रात फेकून दिलं आणि हे लोक तिथून निघाले, पण त्यांची कार वाळूत अडकली आणि मग त्यांनी मला रात्री फोन केला. मी त्यांना कार काढायला मदत केली आणि तिथून आम्ही टीनाला आणि लोणीला सोडलं आणि आम्ही माधापरला गेलो. रात्री जो फोन योगेशने नरेनला केला होता, त्याच फोनमुळे पोलिसांना खुनाचा सुगावा लागला आणि आरोपी पकडले गेले. टीना आणि योगेशला अटक केल्यानंतर लगेच खुनाची कबुली दिली. आणि PSI Jadeja सांगतात, यांनी आपल्या जबाबात म्हणलं होतं की गीता टीनाबाबत दबाव टाकत होते आणि टीना योगेशला असलेले होते प्रेमसंबंध तोडावेत असा वाद त्यांच्यात झाला होता आणि शमवण्यासाठी आपण पिकनिकला जाऊ असं टीनानं म्हटलं आणि निर्जन स्थळी नेऊन गीताचा खून करण्याची योजना या दोघांनी आखली. 4 तासांचा प्रवास करून माधापूरहून ते हमीर मोरला गेले, पण गीताचा खून करून समुद्रात तिचा मृतदेह फेकून येताना त्यांची कार वाळूत अडकली आणि योगेशला नरेनला फोन करावा लागला. त्यामुळे या गुन्ह्याची उकल झाली, नाहीतर त्यांनी आपले फोन बंद केले असते. BBC Gujarati अहमदाबादमध्ये राहणाऱ्या गीतांच्या भावालाही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्याबद्दल काही बोलण्यास नकार दिला.